नमस्कार. काय भाव दिला आज?
काय भाव गेले?
नऊशे रुपये,
तीस रुपये, साडे नऊ रुपये.
नऊशे तीस रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा? सेंट ना? आहे का माल?
माल हे काय बघा ना,
एकदम भारी, एकदम चांगला गेला. चला, आज जरा बरा आहे भाव. शनिवार आहे म्हटलं थोडं डाऊन राहतील भाव, पण मग चांगले आहेत.
चांगली चांगली चांगली.
सेंट व्हेरायटी ना, नऊशे तीस रुपये. काय सांगाल अजून? गावाचं नाव काय आपल्या?
सुळेवाडी, सिन्नर तालुका.
सिन्नर का? तुम्ही सुळेवाडीचेच का? मालक चालक ते आहेत का?
हा,
दोघं जण. ठीक आहे, चला ओके.
काल घेतला होता ना.
याच्या कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे आज?
साडे सोळा सतरा.
नाही, कमी हलके माल पाच रुपये, चार रुपये. ठीक, धन्यवाद दादा. ही कोणती व्हेरायटी दादा? Cent variety, medium size variety. मित्रांनो, मीडियम साईज माल आहे, पाहू शकतात. बघू लेबल आहे का अकराशेचं? अकराशे पंचावन्न, अकराशे धरा, अकराशे रुपये क्विंटल. शेतकरी कंपनीचं लेबल आहे, पाहू शकता. आ, हो, लाजू राहिले. जाऊ दे, जाऊ दे, काय हरकत नाही. लाजू राहिले ते आता, मग आपण काय करावं. सेंट व्हेरायटी अकराशे रुपये क्विंटल. नाही नाही, बरोबर. भाव दादा किती गोणे आणले आज?
अकरा गुन्हे आणले.
अकराशे गेली. लकी नंबर लागला का?
हा
पण तरी कमी भाव आहे मला असं वाटते.
हा, आज थोडा कमीच गेला.
सेंट व्हेरायटी ना?
हो, सेंट.
कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव निपाणी, निफाड.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद
अरे
पंचावन्न ए पंधरा सौ पाच सहा सव्वा साडे पंचावन्न साठ पंच्याहत्तर ए सोळाशे रुपये सोळाशे पाच सहा सव्वा ए साडे सोळाशे साडे सोळाशे रुपये एक वार दोन वार साडे सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये रमासात.
दस तीस साठ ऐंशी.
दादा. नमस्कार. आज किती गोण्या आणल्या?
नमस्कार दादा.
आज किती आणल्या गोण्या?
आज काय नाही, तेवीसच गोणी आहेत, कमी आहेत.
आज कमी निघालं का? काय भाव गेला आज?
कमी आणले आज थोडं.
आज काय भाव दिला मग?
साडे सोळाशे.
आज जरा चांगला भाव दिला, साडे सोळाशे ना?
हां, आज जास्त. हां.
ठीक आहे. आहे का वरती सर्व बांधलं का हो?
हां, नाही, बांधावं येते सर.
एखादा नग आहे ना वरती? ठीक आहे, काय हरकत नाही. साडे लेबल आहे का? लेबल बघू.
ते काढा खोड घेऊन गेलो.
काय हरकत नाही. सोळाशे पन्नास रुपये क्विंटल, शेतकरी कंपनीचं लेबल. मित्रांनो, एकदा नाव सांगा आणि गाव सांगा.
युवराज दत्त पवार, गाव इंशी, तालुका पवन, जिल्हा.
गाव, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
याच्यावरती पण भाव आहे का आज?
नाही, एवढं हां.
हाय, धन्यवाद. हो नमस्कार. अशा प्रकारची आरमार मिरची पाहू शकता मित्रांनो. ही काय भाव गेली? चोवीसशे पन्नास.
चोवीसशे पन्नास.
ठीक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
शेवट साडे अठ्ठावीसशे.
साडे अठ्ठावीसशेपर्यंत. एक वक्कल पाहिलं मी तीन हजारापर्यंत आहे.
कोणता
एक ते तीन हजार गेलेली आहे.
गेलं सगळं क्वालिटी पाहून जा.
धन्यवाद. चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल आरमार मिरची.
मग झालं.
काय व्हिडिओ काढी द्या एवढा
नाही हो, तीच लेवल आहे, अडीच तीन. ही तीन हजार गेली ना? तीन हजार किती?
तीन हजारच गेली.
तीन हजार रुपये क्विंटल तलवार मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची आणली होती दादा? मिरची. अच्छा अच्छा. तीन हजार रुपये क्विंटल. आवक आवक वाढली ना? आणि ईद आहे नाही का? कुरमुरा माल. दादा आज किती माल आणला?
आज दोनच होते.
तुमचा पाच हजार गेला ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
पाच पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद दादा. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे दादांचा.
भावड्या काय भाव गेले?
अंकुर माल, कुरमुर माल. तर
पाच हजार.
मामा नमस्कार. आपल्याला काय भाव दिला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हा.
ठीक.
आडगाव.
चार हजार पाचशे रुपये क्विंटल. कुठले दादा?
आडगाव.
आडगाव, नाशिक. धन्यवाद काका. तुमचा काय भाव गेला? कुरमुर तुमचा पाच हजार का?
पाच हजार.
एकदम भारी.
सरलाट सरकारी भाव.
चला,
सरलाट काढलंय.
एकदम भारी माल, एकदम भारी आहे. चला एक मिनिट, थोडी एक दोनशे चार चार हजार चारशे रुपये क्विंटल. मित्रांनो अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. व्हेरायटी कोणती हो दादा?
नाही माहिती.
चौवेचाळीस गेला ना? ठीक आहे, धन्यवाद. हे घ्या, ठेवून द्या. दादा काय भाव गेला घेवडा? अरे फाशात अडकला गड्या माझ्या हात. काय भाव गेला हो?
हा, एकोणपन्नास.
काय भाव गेला? चार हजार नऊशे.
हा,
आवली हा काय भाव गेला?
काय नाही, ते काय खालचा आहे दोन हजार.
दोन हजार गेला का? खालचा आहे का दादा? हा काय भाव गेला घेवडा?
अडतीस.
अडोतीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आज जास्त जास्त नाही जाणार, पाचशे खालीच राहील.
नाही सर, पाच पाचपर्यंत ना?
पाचशे लेवल सुद्धा नाही काढ राहिले.
अच्छा, चला धन्यवाद. कोणती व्हेरायटी?
रामसेस.
रामशेज कोथिंबीर. किती जुड्या आणल्या दादा? साडेतीनशे. आठ हजार आठशे गेले ना?
थोडी माती होती ना, ते थोडी ओली नाही.
अच्छा.
नाही तर चांगलं मार्केट आहे भाऊ.
हा ते तर आहे. बघा माती आहे हो लागलेली, कमी गेली. चला बरं आहे. आठ हजार आठशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रामशेज कोथिंबीर. पाऊस सुरू आहे का तुमच्याकडं?
हा, पावसाळा होता ना त्यामुळं.
धन्यवाद. आठ हजार आठशे.
नाही तर
व्हेरायटी विचारून घ्यायची हो. सतरा हजार एकशे साठ रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडे मित्रांनो. चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सतरा हजार एकशे साठ रुपये शेकडा. Hello market Nashik. दादा काय भाव गेली? कोणती व्हेरायटी? जे के सीड. ठीक आहे, धन्यवाद दादा. एकोणीस हजार आठशे रुपये. हा घेतली दादा. ए वे गाव कोणतं आपलं? गाव गाव चास नाडवाडी सिन्नर. ठीक आहे, धन्यवाद. एकोणीस हजार सातशे रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर ग्रेड मित्रांनो, एकवीस हजार रुपये शेकडा. व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी चायना कोथिंबीर एकवीस हजार रुपये शेकडा.
कॅमेरा मोठा आणायचा जरा, त्यात आता फोटो बसत नाही मोठी जुडी असल्यामुळं.
हा ना, हे बघा जुडी किती मोठी. <laughs> एकवीस हजार रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची <laughs> शे मेथी आहे, पाहू शकता. तेवीसशे रुपये शेकडा. चारशे ग्राम जुडी आहे मित्रांनो. काही सहा सहाशे सातशे ग्राम जु जुडी आहे. तेवीसशे रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी ही काय भाव गेली? चार हजार ना? दादा कुठले गाव कोणतं आपलं?
दरेगाव मनमाड.
मनमाडून आले. एकदम भारी, धन्यवाद दादा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जुडी आहे. दादा खूप दुरून आलेले आहेत. तर अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. सहाशे सातशे ग्राम जुडी आहे. पाच हजार आठशे रुपये शेकडा. पाच हजार आठशे रुपये शेकडा, सहाशे सातशे ग्राम जुडी.
काय भाव झाले का?
ओय भाऊ. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता. दादा किती जुड्या आणल्या होत्या आज? फोटो काढतोय फोटो ते माहीत नाही. किती जुड्या आणल्या दादा आज?
हा दोनशे
किती जुड्या आणल्या आज? काय भाव गेली?
नऊ हजार
नऊ हजार. एकदम भारी. कुठले गाव कोणतं आपलं?
सातोड सातोड.
निफाड ना?
हा.
धन्यवाद. मी पहिल्यांदा पाहिला एवढा भाव. <laughs> तुम्ही एवढा भाव घेतला का आतापर्यंत?
नाही.
नाही ना? बस.
बंधू जोडीदार आहेत का? नऊ हजार रुपये, नऊ हजार.
मीच हे मारायला लेबल दाखवा फक्त.
एक किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो, पाहू शकता.
मीच हे मारायला फक्त लेबल दाखवा.
अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता मित्रांनो, एक किलोपर्यंत जुडी आहे, दादांना आणलेले आहेत. ही ग्रेड आहे. त्यांनाच विचारू भाऊ आपण, दादा काम करतायत. काय भाव गेला दादा?
एकोणतीस.
एकोणतीस. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीन हजार सातशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे.
साडेपाच अर्धा झोप काढू अर्धा सात वाजे.
एकदम भारी गेली. पाच हजार तीनशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता, सातशे आठशे ग्रॅम जुडी आहे, पाच हजार तीनशे रुपये शेकडा.
सहा हजारच आहे.
अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, सहा हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे, सहा हजार रुपये शेकडा. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
हा खडक ना नाही आपलं याला अं, दिंडोरी.
गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. ठीक आहे, धन्यवाद. सहा हजार रुपये शेकडा. याच्यावरती पण भाव ऐकला का? याच्यावरती.